नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
परमपूज्य भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी विचारांच्या स्मृतीस अभिवादन म्हणून हा अत्याधुनिक उद्यान साकारण्यात आले आहे. आमदार प्रमोद राजू रतन पाटील यांच्या निधीतून माजी नगरसेवक राजन मराठे व माजी नगरसेविका ज्योती राजन मराठे यांच्या संकल्पनेतून अत्याधुनिक उद्यान साकारण्यात आले आहे. या उद्यानाचा लोकार्पण सोहळा आमदार प्रमोद राजू रतन पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवा नेतृत्व सूरज राजन मराठे, उपशहर अध्यक्ष किशोर कोशिमकर, विभाग सचिव रवींद्र बोबडे, उपविभाग अध्यक्ष संजय तावडे, उपविभाग अध्यक्ष निखिल वायकोळे, शाखा अध्यक्ष संजोग जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी मोठ्या प्रमाणात स्थानिक रहिवासी, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर डोंबिवलीत अनेक ठिकाणी उद्यानं नाही आहेत. जी उद्यानांचं जागा आहे तिथे आरक्षण पडलेले आहे आणि अशा वेळेस एखादी जागा मोकळी मिळाल्यावर तिथे सुशोभीकरण करण्याची संधी मिळते, तर तशी चांगली गोष्ट आहे. आमचे राजन मराठे, ज्योतिताई मराठे इथे खूप चांगलं काम करत असतात. त्यांच्या इथे बाजूच्याच एका गार्डनला 1 नंबरचा क्रमांकही मिळालेला आहे. तिथल्या ज्या गार्डनची निगा राखतात त्यांना इथे बक्षीस वगैरे दिलेले आहे. म्हणजे अभिनव पद्धतीने हे दाम्पत्य काम करत असतो आणि त्याच कामाला कुठेतरी आपली थोडी जोड द्यावं या उद्देशाने इथे तो निधी दिलेला आहे आणि खरोखर त्यांनी उत्कृष्ट असं काम करून इथे लोकांना कसं समाधान मिळेल याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्यांनाही पुढच्या आयुष्यासाठी, भावी राजकीय आयुष्यासाठी मी शुभ
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.